थंडी खूप आहे आणि थंडीमध्ये ना गूळ शेंगदाणे खाल्ले पाहिजेत, मुलांसाठी खूप चांगले आहेत. गूळ शेंगदाणे खाल्ल्याने ना गुळामध्ये ना नैसर्गिक साखर असते आणि त्याच्यामुळे ना आपल्या शरीराला ऊर्जा मिळते आणि ते ऊर्जा टिकवण्यासाठी शेंगदाणे खूप महत्त्वाचे आहेत. शेंगदाण्यामध्ये ना प्रथिने असल्यामुळे ना ती ऊर्जा आपल्या शरीरात टिकून राहते आणि मुलांसाठी ते खेळण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि त्या शरीरामध्ये ऊर्जा त्यांच्या नेहमी राहते. त्याच्यामुळे ना थंडीमध्ये मुलांना ना गूळ शेंगदाणे नक्की द्या. तर तसं तर मुलं खात नाही, ते चिक्की अशा प्रकारे बनवली ना मुलं आवडीने खातील. त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्याला मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तूप टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि एक वाटी गूळ अशा प्रकारे बारीक करून टाकलेला आहे. आपल्याला पूर्ण गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी 2 ते 3 मिनटं छान अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवर अशा प्रकारे आपल्याला 2 ते 3 मिनटं वितळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपल्याला हे पाक टाकून बघायचं आहे, कडक झालं पाहिजे गोळी. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि जास्त कूट टाका म्हणजे जास्त गोड होणार नाही आणि नॉर्मल मुलंही खातील. तर पाहू शकता मी खूप सारं शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिकडे मिक्स केल्यानंतर मी अगोदरच इथे ना कोळपाटाला तूप लावून घेतलं होतं. आपल्याला कोळपाटावर आता लगेच हे मिश्रण काढून ठेवायचं आहे. हे मिश्रण होण्याच्या अगोदर ना अगोदर कोळपाटाला तेल किंवा तूप लावून घ्या, म्हणजे पटापट हे ना जास्त वेळ राहत नाही, पटकन असं घट्ट होऊन जातं, म्हणून आपल्याला पटापट ही प्रोसेस करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर लाटण्याला पण तूप लावून घ्यायचं आहे आणि पटापट लाटून घ्यायचं आहे. त्याच्या लाटल्यानंतर पटापट आपल्याला अशा प्रकारे हव्या तशा साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे कट केलेलं आहे. थोड्या वेळानंतर मला कट होत नव्हतं म्हणून मी ते कटरने कट केलेलं आहे. त्याच्यानंतर पाहू शकता मस्त अशा चिक्की किंवा वड्या अशा शेंगदाण्याच्या मस्त रेडी झालेल्या आहेत. अगदी थोड्या वेळामध्ये मी 5 ते 10 मिनिटामध्ये जास्तीत जास्त बनवलं असेल, इतक्या मस्त झाल्या होत्या ना, माझ्या मुलांना खूप आवडल्या. तुम्ही नक्की ट्राय करा तुमच्या मुलांसाठी, कारण ह्या ना गूळ शेंगदाण्याच्या चिक्कीमधून ना मुलांची पचनक्रिया सुधारते, रक्तात वाढ होते, गूळ शरीराला ना उष्णता देते, हाडे आणि स्नायूची सुद्धा मजबूती ह्या गूळ आणि शेंगदाण्यांमुळे होते. तर नक्की तुम्ही ह्या हिवाळ्यांमध्ये मुलांना गूळ शेंगदाण्याची चिक्की किंवा लाडू बनवून द्या. तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.